उशीर झाला.
हो, थोडासा.
उद्यापासून शाळेतनं थेट घरी यायचं आणि ऑफिसमध्ये मला फोन करायचा.
शाळेमध्ये अॅन्युअल डेच्या डान्सची रिहर्सल सुरू आहे.
No excuses Savi, this is final.
नेहमी येते ना मी वेळेत. सध्या रिहर्सलमुळे उशीर होतोय.
डान्समध्ये भाग घेताना मला विचारलं होतं.
एवढी लहान आहे का मी आता?
तुला वाटतंय तितकी मोठी झालेली नाहीयेस तू.
पण सरांना काय सांगू मी?
डान्समध्ये भाग घेऊ शकणार नाही असं सांग.
असं कसं म्हणू शकता तुम्ही? मी नाही लास्ट मोमेंटला असं सांगू शकत. आणि मला करायचं आहे डान्स.
सावी, या सुरात माझ्याशी बोलायचं नाही.
मग तुम्ही या सुरात माझ्याशी बोलायचं नाही.
Savi, shut up and go to your room. मी कामात आहे.
मग मी काय रिकाम टेकडी नाहीये. तुम्ही जा म्हटलं की जायचं. तुमचं ओरडणं मी मुळीच ऐकून घेणार नाही. तुम्ही एक पट ओरडाल तर मी दसपट ओरडेन.
Savi, shut up and get out from here.
I will not. सारखं सगळ्या बाजूनी कॉर्नर करायचं, काहीही ऐकून घ्यायचं नाही, डायरेक्ट जजमेंट द्यायचं.
Savi,
no. आणि काय केलं हो मी? खून केलाय की दरोडा घातलाय? हा का म्हणून मी तुम्हाला मिनटा मिनटाचा हिशोब द्यायचा? तुम्ही सांगता का मला तुम्ही किती वाजता काय काय करता ते? दुसरं लग्न केलं तेव्हा सांगितलं होतं मला? असं कोणावरती हात उकरून आपला पॉइंट सिद्ध होत नसतो आप्पा. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही सांगाल तसं मी वागेन तर तसं होणार नाहीये. माझ्यावरचा अन्याय मी सहन करणार नाही आप्पा. आप्पा, मी दरवेळी तुमचंच ऐकणार नाहीये आप्पा. I will not follow your rules. आता मी मला हवं तेच करणार.
काही ताळतंत्र राहिलेलं नाही याला. एक नंबरची उद्धट आणि बेपर्वा झाली कार्टी. चांगली अद्दल घडवायला पाहिजे.
अहो सोडा हो, शांत व्हा बरं.
काय शांत व्हा?
एवढ्या मोठ्या पोरीला मारणं बरं दिसतं का?
मग बोलण्यापूर्वी तिनेही विचार करायला हवा होता. कसं बोलत होती ती?
पण या वयात असं नोकर माणसांसमोर बोललं की अपमान वाटतो.
वाटू दे वाटलं तर. मोठ्या माणसांची कसं बोलावं ना विसरत चालली ती. कधीतरी शिक्षा व्हायलाच पाहिजे होती तिला. आणि तू ह्यात पडू नकोस.
ती एरवी नाही उशीर करत, उलट सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी करते. खूप हुशार आहे.
हो, हुशारी तर दिसतेच आहे तिची. जीभ फक्त सैल सुटत चालली आहे.
ती आगाऊ वागली तर ती असं का वागते याचा विचार तुम्ही नको का करायला? आणि ती अभ्यास सांभाळून नाचाच्या कार्यक्रमात भाग घेत असेल तर बिघडलं कुठं?
तिची बाजू घेऊन माझ्याशी वाद घालू नकोस अमला.
पण तुम्हीच म्हणला ना परवा मोकाशींना की समोरच्याची बाजू समजून घेतली पाहिजे म्हणून.
एवढे चांगले केस आहेत तर त्यांची नीट काळजी घ्यावी. एवढी एकच तर चांगली गोष्ट आहे तुझ्याकडे. जॉन, बॅग गाडीमध्ये ठेव. शाळा सुटल्यावर डायरेक्ट घरी यायचं हा नियम विसरू नकोस. जॉन, पाणी दे.
एवढी एकच चांगली गोष्ट होती ना माझ्याकडे, आता तीही नाहीये. निदान एवढं तरी ठरवण्याचा अधिकार आहे ना मला.
You are impossible, impossible.
तुम्हाला आनंद देणारी एकही गोष्ट मी करणार नाही आप्पा. ए, झेपणार आहे का तुला ते? आणि रोज इकडची कुंडी तिकडे करून काय मिळतं का तुला आम्ही?
मला नाही ग, यांना बरं वाटावं म्हणून करते.
हो, सावीने अगदी कमालच केली. नाही, माझं फारसं लक्ष नव्हतं, पण विद्यापीठात पहिली आली म्हणजे अभ्यास केलाच असणार. <laughs> हो, शेवटी मुलगी कोणाची आहे? <laughs> बरोबर बरोबर. ठीक आहे ठीक आहे, तिला सांगतो मी. होय होय होय, thank you.
येस.
बिझी आहेस का?
हो, थोडीशी.
तुझे मार्क्स ऐकून मला खूप आनंद झाला.
रिअली?
Of course. सांग, तुला काय बक्षीस हवंय?
बघ, अगं बघ, नीट बघ, कसा आहे माझा फोटो?
छान.
Thank you. पण माझ्याकडे सगळं आहे, मला काही नकोय.
मी मनापासून विचारतोय.
मी पण मनापासूनच सांगतेय.
ओके, पुढे काय करायचं ठरवलंयस?
कशाबद्दल?
म्हणजे मला असं वाटतंय की ग्रॅज्युएशन नंतर तू लॉ करून आपली फर्म जॉईन करावीस.
का?
सगळा सेटअप रेडी आहे म्हणून.
आणि मला लॉ करायचं नसेल तर?
मग काय करायचं?
वेळ आली की सांगेन.
एवढा रेडीमेड सेटअप कोणाला मिळत नसतो सावी.
वकील बनून दुसऱ्यांच्या प्रॉब्लेम्सवर पैसे कमवण्यात इंटरेस्ट नाहीये मला. त्यापेक्षा त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला जास्त आवडेल मला.
ओके.
अम्मी, झोपलीयस का? मला सरप्राईज द्यायचंय तुला. अम्मी, मला बेस्ट स्टुडंटची ट्रॉफी दाखवायची.
काय आहे? हां,
Sorry, sorry to disturb you. मला माहीत नव्हतं तुम्ही टूरहून परत आलात, नाही तर मी आले नसते.
आता कळलंय ना? उभी काय आहेस मग? जा आता.